नाही का तुझ्याकडे?
माझ्याकडे दुसरा बैल नाही.
दुसरा बैल नाही? तू स्वतःला सुद्धा जातोयस तिकडं स्वतः?
होय, स्वतः.
अरे तुला त्रास होत नाही का रे इथं खांद्याला मानेला मानक्याला? हा, थोडं आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. पाच किलोमीटर अनवाणी पायानं चालत तिथं आंदोलनापर्यंत आलास राजा, आम्हाला माहित सुद्धा नाही तू असं करून आलायस ते. स्वतः जो खांद्यावर घेऊन तिकडे बैलगाडी घेऊन येणं एवढं सोपं आहे का रे पाच किलोमीटर?
मी श्यामचा मामा. गेले बरेच दिवस आमच्यात बैलजोडी होती. बैल काही संकटामुळं, आसमानी संकटामुळं आम्ही तो एक बैल आमचा द्यावा लागला. तेव्हापासून आमचा श्याम हा स्वतः खांद्यावर जो घेऊन दोन एकर असू दे, चार एकर असू दे, कोळपं मारू लागला. त्याचं हाल आम्हाला सुद्धा बघवत नव्हतं. मध्यंतरीच्या काळात दोन पाच सहा दिवसाच्या पाठीमागं तासगाव तालुक्यामध्ये एक शेतकरी आंदोलन उभा केलं आदरणीय संजय काकांनी. त्या आंदोलनासाठी आमचा पोरगा दोन तीन दिवस धडपडला, बैल बाबा ह्याचा मिळतोय का त्याचा मिळतोय का बघायसाठी. एक बैल असल्यामुळे त्याचं काही चाललं नाही. तरी सुद्धा त्यानं रात्री निर्णय घेतला की बाबा आपल्याला शेतकऱ्याचं आंदोलन आहे, आपल्याला गेलं पाहिजे. आणि तो एक बैल घेऊन जवळजवळ आठ किलोमीटर पायी चालत गेला. जाताना त्याच्या पायात चप्पल नव्हतं, अनवाणी चालत गेला तो. अनवाणी चालत गेला, पा जवळजवळ रांगा सहा पाच सहा पाच सहा किलोमीटर बाहेर लागल्या आपल्या वाहनांच्या. तर त्यामुळे श्याम आमचा जवळजवळ तीन चार किलोमीटर बाहेरच थांबला बैल घेऊन. त्याचे म्हणजे आला का नाही ही सुद्धा कोणाला माहित नव्हतं, पण तो इथून आठ किलोमीटर तो पायी चालत गेलता बे अनवाणी. आणि एक कोणीतरी जाता जाता त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ प्रसार प्रसार माध्यमात प्रसार झाला. त्यामुळे तो संजय काकाच्या बाबांनी तो व्हिडिओ बघितला, अक्षरशः त्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि दुसरा कुठला क्षणाचा नाही विचार करता शेतकऱ्यासाठी जे आंदोलन केलं, शेतकऱ्यासाठी जे ज्यांनी त्यांनी उपासमार केली, ज्या शेतकऱ्यांच्यासाठी बाबा आणि काका उभा राहिले, बाबाने कशाचा न विचार करता ताबडतोब आमच्या श्यामसाठी आम्हाला एक बैल घेऊन दिला. आमचा श्याम त्या बैलाबरोबर या इकडे ह्या खांद्याला तो झुपून होता, झुपून आऊत ओढत होता. आज त्या बैलाला ह्यो बैल काकाने बाबाने घेऊन देऊन त्याच्या खांद्यावरचं वजन कमी केलं. आज आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत्या पाणी येतंय देवा, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बाबाने आणि काकाने त्याचं खांद्यावरचं वजन करून आज श्याम बैलाच्या ठिकाणी बैल झुपून श्याम मागे कासर धरून आहे. त्यातच आम्हाला खरा अभिमान आहे त्या दोन देव माणसांचा. त्यांनी राजकारण इलेक्शन बाजूला ठेवून फक्त शेतकऱ्यांची व्यथा जाणली, त्याबद्दल त्यांचं कोटी कोटी मी पाय धुवून त्यांचं पाणी पिलं तर कमी आहे आम्हा शेतकऱ्यांसाठी.